तर तुम्ही पण बनवता का हा पदार्थ तुमच्या घरी पण कधी? तर हा पदार्थ आहे फळं. म्हणजे मी विदर्भातली आहे, तर विदर्भात हा पदार्थ बनवला जाते. शक्यतोवर हा पदार्थ गौरी गणपतीला बनवला जातो त्यांच्या नैवेद्यासाठी. तर आज हा पदार्थ आपण बनवणार आहे आणि खूप दिवसाची मलाही खाण्याची इच्छा झाली होती की आज आपण काहीतरी साधं सिंपल जेवण बनवायचं, म्हणून मी फळं बनवलेले आहे आज, आणि तेही ज्वारीच्या पिठाचे. तर ज्वारीचं पीठ घेतलं आहे मी तीन चमचे, त्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकलं, अर्धा चमचा ओवा टाकला आणि गरम पाणी केलं गॅसवर केलं, त्या पाण्याने याचा गोळा बनवून घ्यायचा आहे. त्यामुळे काय होते, गरम पाण्याने क्रॅक्स त्याला पडणार नाही काठाने, म्हणून आपल्याला गरम पाण्याने ज्वारीचं पीठ भिजवायचं असते. तर मी ते भिजवून घेतलं, अगदी सॉफ्ट पद्धतीचं भिजवून घेतलं, खूप हार्ड असं भिजवायचं नाही. एका चाळणीला असं तेल लावून घेतलं मस्तपैकी आणि सगळ्या साईडने पण त्या चाळणीला तेल लावायचं, हाताला पण तेल लावून घेतलं आणि असे छोटे छोटे हे फळं बनवून घेतले. तेल लावलेल्या चाळणीमध्ये पद्धतशीरपणे हे फळं मी रचवून घेतले किंवा ठेवून घेतले. तुम्ही हे जर तुमच्याकडे अशा पद्धतीची चाळणी नसेल, म्हणजे आपल्याला वाफेवर हे शिजवायचे आहे तर आपल्याला चाळणीमध्ये ठेवायचे आहे, पण तुमच्याकडे जर चाळणी नसेल तशा आकाराची, तशा मापाची, एखाद्या पातेल्यावर आपण ठेवू शकेल अशा मापाची, तर तुम्ही एखाद्या पातेल्यामध्ये, ज्या पातेल्यामध्ये गॅसवर पाणी ठेवणार आहे उकळण्यासाठी, त्याच पातेल्याला तुम्हाला कापड बांधून घ्यायचं आहे आणि त्या कापडावर सुद्धा हे फळं आपण बनवू शकतो. म्हणजे जर तुमच्याकडे तसा काही जुगाड नसेल किंवा स्टीमर असेल तर फारच छान, तुम्ही स्टीमरमध्ये नक्कीच बनवू शकता. तर इथे मी असे चार पाच मी तुम्हाला फळं बनवून दाखवले आहे. हाताला जर थोडीशी कणिक लागली तर परत तेल लावायचं. इथे पूर्ण फळं बनवून तयार आहे आणि छोट्या छोट्या गोळ्याचे बनवायचे आहे आणि झटकीपट होते. पाण्याला मस्तपैकी उकळी आलेली आहे आणि या पाण्यावर ही चाळणी आपल्याला ठेवून घ्यायची आहे आणि ही चाळणी आता झाकून ठेवायची आहे आपल्याला. झाकणाने त्याच्यावर व्यवस्थित कवर होईल असंच झाकण घ्यायचं, म्हणजे वाफ इकडे तिकडे गेली नाही पाहिजे. आणि चाळणी ठेवताना पण तुम्ही बघू शकता, ज्या पातेल्यावर मी चाळणी ठेवली आहे व्यवस्थित फिक्स मापाचं आहे ते खालचं पण पातेलं ज्यामध्ये मी पाणी ठेवलं आहे आणि वरती चाळणी ठेवलेली आहे, झाकण पण व्यवस्थित. आता हे दहा ते बारा मिनिटासाठी हाय फ्लेमवर आपल्याला शिजवून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता मस्तपैकी शिजलेले आहेत हे फळं आणि याला अजिबात तामझाम लागत नाही. खूप वेळपर्यंत आपल्याला पोळ्या करायचा जर कंटाळा आला असेल तर तुम्ही अशा प असा हा पदार्थ नक्कीच बनवून पाहू शकता. त्यानंतर इथे मी थंड होऊ दिले हे फळं आणि नंतर मग चाकूने चेक करायचे शिजले की नाही आणि ते आपोआप छानपैकी कट होतात, म्हणजे शिजलेले समजायचं. आणि असे थंड झाल्यानंतर मी काढून घेतले. चाळणीला जर तेल व्यवस्थित लावलं नाही आपण तर ते चिटकतात थोडं थोडं त्याची कणिक.
आणि हे थंड झाल्यानंतर मी एका दुसऱ्या प्लेटमध्ये काढून घेत आहे, कारण खालच्या साईडनं थोडं त्याला पाणी किंवा ओलावा लागलेला आहे असं आपण म्हणू शकतो, म्हणजे त्याचीच ते वाफ असते पाण्याची ते. आता परत याला थोडंसं तेल लावून घेते आणि दुसरी बॅच जी मी तयार करून ठेवली आहे ती ती यामध्ये सेट करून घेते. तर इथे थोडंसं कणकीचा गोळा भिजवून होता, तर त्याचीसुद्धा मी बनवून यामध्ये ठेवलेले आहे हे फळं आणि कणकीचे सुद्धा चविष्ट बनते, म्हणून हे सुद्धा तुम्ही नक्की बनवून बघा. तर आता हे सुद्धा मी गॅसवर ठेवून देते. तर आपण हे आता सर्व करणार आहोत आणि हे फळं जे आहे गरमागरम वरणाबरोबर खायचे असते आणि वरणामध्ये तूप टाकायचं, काहीतरी थोडीशी मोकळी भाजी असायला पाहिजे, सुकी भाजी, खूप चविष्ट लागतात हे फळं. आणि माझ्या बाबांना खूप जास्त आवडते हे फळं बनवलेले आणि त्यांची आवडती डिश आहे ही, म्हणून आ आई नेहमीच बनवत असते आणि त्यांच्यामुळं आम्हालासुद्धा आवडते. तर तुम्ही पण सांगा कमेंट करून की ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, तुमच्याकडे बनवते का गौरी गणपतीला ही डिश, आणि तुम्ही जर बनवून बघाल तर कशी झाली रेसिपी तेही कमेंट करून नक्की सांगा. तर पुढील व्हिडिओ बघायला विसरू नका, एक अशी छानशी रेसिपी घेऊन येईल. येणाऱ्या नवीन रेसिपीची माहिती तुम्हाला मिळत राहो यासाठी सबस्क्राईब करा आपले चॅनल vidarbh katta recipes आणि व्हिडिओला लाईक शेअर करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.